आटपाडी महसूल विभागानं अवैध वाळू तस्करीवर मोठी कारवाई करत मानगंगा नदीपात्राच्या शेजारील बोंबीवाडी गावात सत्तर ब्रास वाळू जप्त केली नेमके आणि सविस्तर बातमी बोल बोलहटके न्यूज क्रिएशन या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आटपाडी महसूल विभागानं अवैध वाळू तस्करीवर मोठी कारवाई करत मानगंगा नदीपात्राच्या शेजारील बोंबेवाडी गावात सत्तर वाळू जप्त केली आहे जिल्हाधिकारी अशोक काकडे प्रांताधिकारी विक्रम बांधर यांच्या मार्गदर्शनाखाली स्वतः तहसीलदार सागर ढवळे व महसूल पथकानं ही धडक कारवाई केली या मोहिमेत तलाटी विनायक बालटे विनायक पाटील अरुण आयनापुरे तसेच कोतवाल गोरख जावीर पोलीस पाटील वैभव पोलीस पाटील वैभव देशमुख संतोष आईवळे प्रभाकर पुजारी यांनी महत्त्वाची भूमिका बजावली गुप्त माहितीच्या आधारे महसूल पथकानं वाळू तस्करी करणाऱ्या ठिकाणी छापा टाकत वाळू सदर वाळू जप्त केली ज्या वाहनांद्वारे ही वाळू वाहतूक व वा डेपो करण्यात आला आहे त्या वाहन चालकांची व वा मालकांची स्थानिक चौकशी करून दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे महसूल विभागानं अवैध वाळू तस्करी करणाऱ्यांना कठोर कारवाईचा इशारा दिला आहे तसेच अवैध वाळू उत्खनन व वा वाहतुकीबाबत कोणतीही माहिती असल्यास प्रशासनाशी त्वरित संपर्क साधावा असे आवाहन तहसीलदार सागर ढवळे यांनी केले आहे